बुलढाणा एस टी आगारात अखेर पाच नवीन एस टी बस दाखल झाल्या आहेत. आमदार SanjayGaikwad यांच्या पाठपुराव्याला यश मिळालं असून प्रवाशांना दिलासा मिळाल्याचे चित्र आहे. लवकरच अधिक गाड्या सुविधांसह दाखल होणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागात एस टी बसच्या कमतरतेमुळे प्रवाशांना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. जुनाट आणि धोकादायक अवस्थेतील बसमधून प्रवास करताना प्रवाशांचा जीव अक्षरशः मुठीत होता. या समस्येची दखल घेत शिवसेना आमदार SanjayGaikwad यांनी थेट राज्य सरकारकडे चारशे साठ नवीन बसांची मागणी केली होती. या मागणीचा सकारात्मक परिणाम आता दिसून आला आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून बुलढाणा एस टी आगारात प्रथम टप्प्यात पाच नवीन बस दाखल झाल्या आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या नव्या बस उपलब्ध करून दिल्याने स्थानिक प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या नव्या बस ग्रामीण भागात सेवा देणार असून या नियमित मार्गावर सोडल्या जाणार आहेत. आमदार SanjayGaikwad यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील टप्प्यात आणखी काही एस टी बस दाखल होणार असून त्या बसमध्ये टीव्ही, आरामदायक आसन व्यवस्था व अन्न सुविधा पुरवल्या जाणार आहेत. या निर्णयामुळे शालेय विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी वर्ग आणि दूर प्रवास करणाऱ्या सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रवाशांनी या निर्णयाचे स्वागत करत आमदार गायकवाड व एस टी महामंडळाचे आभार मानले आहेत.
या पाच गाड्या आल्यामुळे थोडाफार दिलासा प्रवाशांना या ठिकाणी मिळालेला आहे, पण लवकरच कमीत कमी पन्नास गाड्या आपल्याला मिळतील अशा प्रकारचे मी प्रयत्न करणार आहे.